मंडळी राम राम. मी सदाशिव वामनराव अडकिने, राहणार इंजनगाव, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. मी अ, प्रामुख्यानं माझ्याकडं आज रोजी सहा एकर अ, ही पूर्ण फळबाग आहे. त्यात करवंद, सीताफळ, पेरू ही फळबाग आहे. आपल्या अ, आदरणीय तुकारामजी मोटे साहेब, सहसंचालक छत्रपती संभाजीनगर, हे मागच्या अ, काही वर्षापासून माझ्या संपर्कात आले आणि मला वेळोवेळी मार्गदर्शन करत होते. तर त्यांनी मला ही एस आर टीची संकल्पना मागच्या दोन हजार वीसमध्ये सांगितली आणि मी सुद्धा कुठल्याही क्षणाचा विचार न करता डायरेक्ट त्या अ, जी आपली ही एस आर टीची पद्धत आहे यासाठी तयार झालो. कारण की त्यांनी मला जे सांगितलं, समजावून सांगितलं ते मला अगदी पटलं, कुठल्याही कल्टिवेशनशिवाय. कारण की तसं पाहिलं तर माझी जमीन ही पूर्ण नदीच्या कडेला आहे, इथं पूर येते, वावरातला गाळ माती सुपीक माती वाहून जात होती. त्याच्यामुळं आपण एस आर टीकडे वळल्यावर, एस आर टीकडे मी वळलो दोन हजार वीसमध्ये, तेव्हापासून माझ्या शेतामध्ये अ, पुरात माती वाहून जाणे किंवा जी जमिनीची सुपीक माती असते, गाळ असतो, तो गाळ वाहून जात होता. तर हे खाली बघताय आपण, हे पूर्ण एस आर टी पद्धत आहे. तर हे एस आर टीत केल्यामुळं गाळ वगैरे वाहून जायचा थांबला बिलकुल आणि एकदम हेल्दी पीक अ, निघायला लागलं. आमच्या पेरूची क्वालिटी, सीताफळाची क्वालिटी, करवंदाची क्वालिटी ही एक नंबर निघायला लागली. फळांची चकाकी, फळांची चव आणि फळांचा आकार यात आमूलाग्र बदल झाले. विशेष करून आम्ही या एरियात ब्रँड होत गेलो. हे आम्ही ब्रँड होण्यामागं फक्त एस आर टीमुळेच आम्ही ब्रँड झालो. आम्ही एस आर टी केल्यामुळेच आम्ही ब्रँड झालो आणि अ, आमचं काम आणखी आम्ही पुढं अ, मोठ्या प्रमाणात याचं काम चालू केलं आणि बघता बघता सगळी ही शेती अ, सुजलाम सुफलाम झाली आणि इतर शेतकरीसुद्धा इकडे येतात, आमच्या अ, शेतीला व्हिजिट देतात आणि बघतात. आणि हे एस आर टीचं जे एस आर टीची जी पद्धत आहे अ, ही जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत अ, पोहोचते, अ, हा मेसेज जातो एस आर टीबद्दलचा. आणि आम्ही एस आर टी करायलो तेव्हापासून कुठलंही कल्टिवेशन नाही, निंदन नाही, खुरपण नाही. याच्यामुळं आमचा जवळपास पूर्ण खर्च वाचला, जमिनीचा सेंद्रिय कर्ब अ, सुधारला आणि जमिनीची अ, एकदम कुठल्याही खताशिवाय, कुठल्याही फवारणीशिवाय जमीन एकदम सुपीक झाली. त्यामुळं आम्ही एकदम एस आर टी करत आहोत तेव्हापासून आम्ही एकदम आनंदी आहोत. खरंच जर एखाद्या शेतकऱ्याला किंवा खरंच जर कुठलं तंत्र शेतकऱ्याला आनंदी बनव बनवण्यासाठी कुठलं तंत्रज्ञान असेल तर ते हे एस आर टी तंत्रज्ञान आहे. आदरणीय दादा चंद्रशेखरजी भडसावळे अ, यांचं जे अ, काम आहे हे भारतातल्या किंवा भारताच्या बाहेर प्रत्येक शेतकऱ्याला आनंदी बनवणारं हे काम हाती घेतलेलं आहे. खूप छान आहे. आणि अ, मी हा संदेश इतर शेतकऱ्यांनासुद्धा सांगेल की अ, आपणही एस आर टी पद्धतीने आपली शेती करून आपली शेती बलवान, ताकदवान आणि सुपीक करायला अ, सुरुवात करावी. अ, धन्यवाद.